तुटलेल्या उसाला दोनशे रुपये आणि चालूला किमान सदतीसशे रुपये पहिली उचल कारखान्याने जाहीर करावे म्हणून गेल्या महिन्याभरापासून आम्ही शेतकऱ्यांच्या मध्ये जागृती करून बांधावरचा लढा पुकारलेला आहे आणि आमच्या या बांधावरच्या लढ्याला आमच्या तालुक्यातल्या तरी किमान सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा देऊन आज तालुक्यामध्ये कुठेही तोडी स्वीकारायला शेतकरी तयार नाही आज काही कारखाने एकतीसशे पन्नास रुपये देऊन आम्ही शेतकऱ्यांना जादा दर देतोय असं भासवत आहेत पण या एकतीसशे पन्नास रुपयेमध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही हा शेतकऱ्यांची भावना आहे आणि किमान रुपये मिळाल्याशिवाय या भागातला शेतकरी कारखान्यांना तोड देणार नाही आणि पोलिस किंवा अधिकाऱ्यांच्या बळावर कारखाना चालू करायचा दिखावा काही कारखानदार करत आहेत पण ते पूर्ण क्षमतेने कारखाने चालू नाहीत आणि जवळपास थोडे सगळ्या ठप्प आहेत कारखाने ठप्प आहेत आणि शेतकऱ्यांच्या ऊसाच्या मागणीला दराच्या मागणीला या कारखान्याने सकारात्मक प्रतिसाद देऊन तात्काळी मागणी करून त्यांनी आपला हंगाम सुरळीत करावा अन्यथा जर बळजबरीने कारखाने सुरू करायचा प्रयत्न झाला तर आम्ही शंभर टक्के कारखान्यांची वाहतूक रोखणार आहे आणि आंदोलन झालं तर याला सर्वस्वी कारखानदार जबाबदार असतो